स्वराज्याचे दुसरे Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या आयुष्यावर आधारित असलेला छावा पिक्चर नुकताच रिलीज झालाय. या पिक्चरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातले अनेक महत्त्वाचे प्रसंग दाखवण्यात आले आहेत. त्यांचा राज्याभिषेक, त्यांनी लढलेल्या लढाया, त्यांचा मुत्सद्दीपणा आणि त्यांचा औरंगजेबाशी झालेला सामना असे अनेक ऐतिहासिक प्रसंग छावामधून पाहायला मिळतात. पण छावामध्ये नसलेला एक प्रसंग म्हणजे Chhatrapati Sambhaji महाराजांची पोर्तुगीजांना असलेली भीती. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकाच वेळी आदिलशाही, कुतुबशाही, मुघल आणि निजामशाही यांच्याशी युद्ध पुकारलं होतं. तसेच छत्रपती संभाजी महाराजांनाही मुघलांसोबतच इंग्रज आणि पोर्तुगीजांचा सामना करावा लागला. त्यातही पोर्तुगीज मराठ्यांशी चांगले संबंध असल्याचं दाखवून मुघलांना मदत करायचे. याचाच राग Chhatrapati Sambhaji महाराजांच्या डोक्यात होता. त्यांनी पोर्तुगीजांना धडा कसा शिकवला? पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांना घाबरून थडग्यातलं प्रेत बाहेर का काढलं होतं, तेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पोर्तुगीजांचं राज्य स्वराज्याच्या पश्चिम सीमेला लागून होतं. वसई, चौल, गोवा, दमण ही ठिकाणं पोर्तुगीजांच्या ताब्यात होती. शिवाय बहुतांश हिंद महासागरात पोर्तुगीजांचं आरमार प्रबळ होतं. मराठे आणि पोर्तुगीज यांचे याआधी सुद्धा खटके उडाले होते, पण ते दरवेळी युद्धाचा प्रसंग टाळून तह करायचे. असं असलं तरी पोर्तुगीजांचं धोरण दुटप्पी होतं. ते स्वराज्याचे शत्रू असलेल्या मुघलांना सगळी मदत करायचे. पोर्तुगीज इतके धूर्त होते की त्यांनी मुघलांना आपल्या भागातून मुक्त संचार करण्याची परवानगी सुद्धा दिली होती. साहजिकच या गोष्टीचा राग मुघलांविरुद्ध लढणाऱ्या संभाजी महाराजांच्या मनात होता. त्यांनी ठरवलं की कुठल्याही परिस्थितीत या पोर्तुगीजांना धडा शिकवायचाच. संभाजी महाराजांनी 1682 मध्ये गोव्याजवळच्या समुद्रामध्ये कारवारजवळ असलेलं अंजदीव बेट जिंकून घेतलं. काही दिवसांनी पोर्तुगीजांनी मराठ्यांना हटवून ते बेट आपल्या ताब्यात घेतलं. त्यानंतर संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या ताब्यातल्या चौलला वेढा दिला. यानंतर सतत 2 महिने पोर्तुगीज आणि मराठ्यांच्या आरमारात झटापटी होत होत्या. 7 नोव्हेंबर 1683 या दिवशी पोर्तुगीज व्हॉइसरॉय फ्रान्सिस्को दी ताहोरा यानं मराठ्यांच्या ताब्यातल्या फोंडा किल्ल्यावर हल्ला केला. आपल्या ताब्यातल्या किल्ल्यावर पोर्तुगीजांनी हल्ला चढवला आहे ही गोष्ट संभाजी महाराजांना समजली. बातमी जशी संभाजी महाराजांच्या कानावर आली तसे महाराज स्वतः 3000 मावळ्यांचं सैन्य घेऊन फोंड्याच्या दिशेनं निघाले. स्वतः Chhatrapati Sambhaji Maharaj आपल्यावर चाल करून येत आहेत ही गोष्ट समजल्यावर पोर्तुगीज व्हॉइसरॉय हादरला, पण त्यानं या फौजेचा सामना करण्याऐवजी घाबरून पळून जाण्याचा निर्णय घेतला. पण वेगवान मराठ्यांनी पोर्तुगीजांचं पळणारं सैन्य आपल्या टप्प्यात आणलं. त्यांनी पळून जाणाऱ्या पोर्तुगीज सैन्यावर जोरदार हल्ले केले. मग 12 नोव्हेंबरला व्हॉइसरॉय आपल्या उरल्या सुरल्या सैन्यासह गोव्यातला परतला. 24 नोव्हेंबरला संभाजी महाराजांचं सैन्य पोर्तुगीजांच्या ताब्यातल्या सांत एस्तेव्हाव म्हणजेच जुवे बेटावर शिरलं. ही मोहीम मराठ्यांनी प्रचंड विचार करून आखली होती. या जुवे बेटावर ओहोटीच्या वेळी पायी जाता येतं हे डोक्यात ठेवूनच मराठे रात्रीच इथं पोहोचले.
बातमी वाऱ्याच्या वेगानं सगळ्या गोव्याला पोहोचली. दुसऱ्या दिवशी सकाळी व्हॉइसरॉय आपल्या 400 लोकांच्या सैन्यासह जुवे बेटाचा ताबा घेण्यासाठी आला. मात्र मराठ्यांनी त्याला चांगलाच प्रतिकार केला. यावेळीही व्हॉइसरॉयनं माघार घेतली आणि तो घाबरून पळायला लागला. हे पाहून आधीच घाबरलेल्या त्यांच्या सैन्यानंही धूम ठोकली. मराठ्यांच्या सैन्यानं व्हॉइसरॉयचा पाठलाग सुरू केला, पण नदीजवळ पोहोचताच पोर्तुगीज सैन्याचे धाबे चांगलेच दणाणले, कारण आता ओहोटी संपून भरती सुरू झाली होती. पोर्तुगीज सैन्य बोटीतून जुवे बेटावर उतरलं होतं, पण भरतीमुळे या बोटी भरकटून वाहून गेल्या होत्या. पाठलाग करणाऱ्या मराठ्यांना घाबरून पोर्तुगीज सैन्यानं पाण्यात उड्या मारल्या, पण बहुतेक सैनिक हे बुडून मेले. उरलेले कसे बसे गोव्याच्या हद्दीत पोहोचले. खुद्द व्हॉइसरॉय जखमी झाला. व्हॉइसरॉयला पलीकडे नेण्यासाठी छोटी नाव आली होती. व्हॉइसरॉयला पळताना पाहून खुद्द संभाजी महाराजांनी घोड्यावरून त्याचा पाठलाग सुरू केला, पण त्याच्या आधीच व्हॉइसरॉय नावेत बसून नदी पार करू लागला. तरी देखील संभाजी महाराजांनी त्याचा पाठलाग सोडला नाही. त्यांनी व्हॉइसरॉयच्या पाठोपाठ भरतीच्या पाण्यामध्ये आपला घोडा घातला, पण ऐनवेळी प्रसंगावधान राखून त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराजांना अडवलं. इकडे गोव्यामध्ये व्हॉइसरॉय मेला अशी अफवा पसरली आणि सगळीकडे भीतीचं वातावरण निर्माण झालं. दुसऱ्या दिवशी व्हॉइसरॉय कसाबसा गोव्याच्या हद्दीत परतला खरा, पण त्याचा उरला सुरला आत्मविश्वास, गुर्मी, माज सगळं गळून पडलं होतं. जीव वाचला याचा आनंद साजरा करण्यापेक्षा आता कोणत्याही क्षणी Sambhaji Maharaj नदी पार करून गोव्यावर हल्ला करतील या भीतीनं तो आणखीनच गांगरून गेला. Sambhaji Maharaj गोव्यात आले तर तो किंवा त्यांचं सैन्य मानसिक आणि शारीरिक दृष्ट्याही लढण्याच्या स्थितीत नव्हतं. आपल्याकडे लढण्याची ताकद नाही हे लक्षात आल्यानंतर व्हॉइसरॉयनं सध्या ओल्ड गोवा इथं असणाऱ्या बॉम जीसस चर्चकडे धाव घेतली. या चर्चच्या तळघरात ख्रिश्चन संत फ्रान्सिस झेवियरचं थडगं ठेवण्यात आलं होतं. व्हॉइसरॉय चर्चमध्ये गेला आणि त्यानं ते शवपेटीमध्ये बंद असलेलं थडगं पुन्हा उघडायला लावलं. थडगं उघडल्यावर त्यानं पोर्तुगीजांचा राजदंड त्या प्रेताच्या हातात ठेवला, इतर राजचिन्ह पायात ठेवली आणि एक कागदही ठेवला. या कागदावर लिहिलं होतं की पोर्तुगालच्या राजाच्या वतीने त्यानं हे राज्य संत फ्रान्सिस झेवियरला म्हणजेच त्याच्या प्रेताला अर्पण केलं असून काहीतरी चमत्कार करून आम्हाला या संकटापासून वाचवावं, त्यानंतर संभाजी महाराजांचं गोव्यावर आलेलं आक्रमण टळावं यासाठी सुद्धा प्रार्थना करण्यात आल्या. योगायोगानं याच वेळी सुमारे 1 लाख मुघल सैन्य स्वराज्यावर चालून येत असल्याची बातमी आली. त्यामुळे गोव्याची मोहीम अर्धवट सोडून Sambhaji Maharaj आपल्या सर्व सैन्यासह रायगडला परतले. या घटनेमुळे पोर्तुगीजांना वाटलं की सेंट झेवियरमुळेच गोवा वाचला. यानंतर सेंट फ्रान्सिस झेवियरला गोव्याचा साहेब अशी पदवी मिळाली आणि त्यानंतर आलेल्या सगळ्या व्हॉइसरॉयनं फ्रान्सिस झेवियरच्या थडग्याकडे जाऊन प्रार्थना करण्याची प्रथाच पडली.
अद्यापही ओल्ड गोवा येथील बॉम्ब जीजस चर्चमध्ये तेव्हा बाहेर काढलेलं हे थडगं आणि प्रेत पाहायला मिळतं, जे पाहताना एकच गोष्ट लक्षात येते, Chhatrapati Sambhaji महाराजांनी पोर्तुगीजांना त्यांच्याच भागात जाऊन पळता भुई थोडी केलं होतं. असे होते Chhatrapati Sambhaji Maharaj आणि असा होता त्यांचा पराक्रम. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.